तर आम्ही फायनल रिपोर्ट पाठवून देऊ त्यांचा. काय आणि आज
मग तोपर्यंत आम्ही काय आमच्या माणसांची मरायची वाट बघू का?
ऐका ऐका ना, आम्ही त्यांच्याशी पण
साहेब, किती दिवस झाले आमरण उपोषणाला?
ऐका ना तुम्ही, मी सांगितल्याप्रमाणे मी पाठवून
किती दिवस झाले? आपण समिती कधी गठीत केले?
आम्ही ग्रामसेवक सरपंचाची प्रॉपर्टी मागितलेली नाही.
पाठीमागं ऐका ऐका, नाही माहीत कुठं नाही म्हणतोय. हा बरोबर आहे.
बाहेर बसले ते जनावर नाहीत ना, माणसं आहेत.
साहेब, ह्यो राज्य कोणाचं आहे?
मेला मरायची वाट बघताय का तुम्ही?
राज्य कोणाचं आहे?
अहो, 7 दिवस झाले ना,
जनतेचं आहे का अधिकाऱ्यांचं आहे?
7 दिवस
7 दिवस झाले, तुम्ही
राज्य कोणाचं
अहो, तुम्हाला एवढा
मराठी वाट बघता का
आहे ह्यो?
नाही, उपोषणाला बसले काल तुमच्या ऑफिस समोर जेसीबी लावतात.
त्यांची?
अहो साहेब, सहावा दिवस काही फक्त पाणी पिले, परिस्थिती ढासळले.
अहो, ते उपाशी आहेत.
एवढं कठोर प्रशासन असेल आम्हाला विश्वास बसत नाही. आम्ही राहतो कुठे? भारतामध्ये राहतो का पाकिस्तानमध्ये राहतो का तालिबानचं राज्य येते?
आम्ही विधवा आहो का? आम्ही विधवा आहो असं म्हणणं आहे का तुमचं?
राज्य जनतेचं आहे का नाही साहेब?
तुमच्या मागणीनुसार आम्ही पूर्ण चर्चा केली.
एवढा कठोर प्रशासन आहे.
ऐका ऐका तुम्ही,
अहो, मागणी आहे, तुम्ही त्याच्या अगोदर काय केलं मग? झोपा काढल्यात का?
तुम्ही तो रिपोर्ट दाखवा, तो रिपोर्ट दाखवा. थांबा एक मिनिट.
मागणी आता ते उपोषण बसल्यावर तुम्हाला जाग आली.
साहेब, तुमच्या आधी जे बीडीओ साहेब होते बरोबर, त्याही रिपोर्ट समिती स्थापन करून चौकशीचे आदेश दिलेले.
अगोदरच्या अर्जाला काय केलं तुम्ही?
हा 2024 साली. आता चौकशी का नाही झाली?
ऐका,
आता आम्ही कशावर विश्वास ठेवायचा की चौकशी आता तात्काळ होईल?
नाही आजच ऐका ऐका
या पत्राचा काय? तुम्ही जो अहवाल मागवता तो 18/12/2024 ला काढला होता.
हे बघा,
मग आता महिने किती झाले? हे तुमचं पत्र आहे ना?
ऐका ऐका, इथं आहे ना आपल्याकडे उपअभियंता बांधकाम, त्यांच्याकडे 2 तालुक्याचा चार्ज आहे. तेव्हा उपअभियंता पाणी पुरवठा.
म्हणून
ऐका ना, ऐका ऐका.
पण पत्रे ग्रामपंचायत साठी काढलेलं ना, चौकशी झाली ही
हो, आणि हा चौकशी नाही झाली मला मान्य.
मग अजून
का नाही झाली?
ऐका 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 तुम्ही
तुम्ही झोपले होते का? चौकशी झाली नाही तर?
का नाही झाली सर?
माझं आज ऐका ऐका, आज तुम्हाला मी म्हणल्यानुसार शुक्रवारी पण पाठवतो.
आम्ही ऐकणार नाही. आम्हाला योग्य तो निर्णय द्या आज.
आजच
साहेब, त्यांची परिस्थिती ढासळली, उद्या आता जीवितहानी झाली,
ते पत्राचं आम्ही ते पत्र तुम्ही सोडा बाजूला.
ते पत्र जाऊ द्या.
याच्यात कोण जबाबदार आहे?
हे पत्राचं बोला ना काय?
हो हो हो, आज मी फायनल पूर्ण ऐका तुम्ही, तो
हा, हे पत्राचं काय?
आज फायनल होईल.
अहवाल आज तुम्ही पाठवतो, त्या ग्रामसेवकाला सक्तीच्या रजेवर पाठवतो.
मग म्हणजे हा शासन निर्णय चुकीचा आहे का?
नाही नाही, कुठला म्हणताय तुम्ही?
हा बघा, आम्हाला अहवाल पाहिजे, आम्हाला अहवाल पाहिजे.
हा शासन निर्णय चुकीचा आहे का? वाचा एकदा. हा शासन निर्णय चुकीचा असेल तर वाचा.
ऐका ऐका ऐका, कुठलं सोडा. कधीच आहे? 17 2019 एक शासन निर्णय
हा हा,
काय आहे?
आहे, त्याच्यामध्ये अपहार जर आढळला,
बोला ना.
हा हा,
अपहार तर त्याच्याविषयी कारवाई करता येईल.
तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली तर, तुमच्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली तर कारवाईसाठी?
मग आपण समिती स्थापन केले
नाही, ऐका ना, ऐका ऐका, आपला मूळ उद्देश काय आहे ते त्या ग्रामपंचायतमध्ये जो काय
हा, बोला ना. हा, मूळ उद्देश नाही, तुम्ही आमची माणसं बाहेर उपाशी ठेवलेत, आम्ही अर्ज विनंती केल्या, तुमच्या दिरंगापायी झालं हे सगळं.
नाही नाही नाही, ऐका तुम्ही, मी पत्र काढलेलं नाही, मी येण्याच्या आधी काय झालं तो विषय वेगळा आहे.
दिरंगाई तुम्ही गेल्या वर्षभरापासून आम्ही करतो ना. तुम्ही आणि बाकीचा कर्मचारी तिथे राहते, खुर्ची चेंज होऊ
साहेब,
हो हो हो, मान्य आहे मला.
दे.
तुम्ही येण्याच्या अगोदर पण ते पण अधिकारी होते ना.
बरं, आपल्या आपल्या मागणीला अनुसरूनच हे बघा, लक्षात घ्या, मी आले पण ते मागं काय झालं ते माहिती नाही, पण 2 दिवस पूर्ण चौकशी मीच केलेली आहे.
आपला आता प्रोटोकॉल काय
आज संध्याकाळी त्यांचा अहवाल आम्ही शिवसाहेबांकडे पाठवून देतो. त्या ग्रामसेवकाला आज
आज आम्ही इथून हलत नाही, सीओ साहेब इथे येऊ दे, आम्ही हलणार की आमची माणसं जनावर नाही आहेत, आम्ही इथून हलत नाही.
नाही, आज आम्ही त्याला, आज आम्ही त्या माणसाला
हा, तुम्ही संध्याकाळपर्यंत काय करा, आमची मुलं बाळं इथंच राहतील, आम्ही गोळ्या तुमच्या ऑफिसांना.
सीओ साहेब इथे येऊ दे, ती जनावर नाहीत, तुम्ही माणसं आहेत ना, ती जनावर नाही आहेत,
आम्ही
साहेब?
त्यांची बारीक पोरं इथे
मला
सगळे करतो
येतात.
ऑफिस आहे ना, घोड्या आणि आम्ही पण इथंच राहतो. त्यांच्या बाप इथेच ना, त्यांची
इथंच राहतो.
मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, एक प्रश्नाचं उत्तर.
पोरं पण इथंच राहतील.
तुम्हाला सरकारने जनतेसाठी बसवलेले का अधिकाऱ्यांसाठी, भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी?
त्यांच्यावर तुम्ही
याचं उत्तर द्या.
नाही नाही नाही, त्यांच्याशी
अजून कारवाई का केली नाही?
मग तुमचा अहवाल अजून 6 दिवस जर बाहेर माणूस
आम्ही
अहो
पाण्यात तडपडतो, मग अजून का नाही सादर केला साहेब?
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका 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 ऐका. त्यांना तेच म्हणलं होतं, अहवाल याला 2 दिवस जर लागतील तुम्ही तात्पुरतं उपोषण माघारी घ्या.
का बरं माघार घ्यायचं?
का माघार घेतली? याच्या आधी साहेब काही माघार घेतलेली आहे
आधीच्या माघार
याच्या आधी माघार घेतली ना, माघार घेतली ना याच्या अगोदर.
याच्या अगोदर माघार घेतलेली आहे की नाही? याच्या अगोदर माघार घेतलेली आहे ना?
त्याच्यात आम्हाला काहीच नाही नाही मिळालं तर अजून आम्ही का माघार घेऊ?
साहेब. तुमच्या खात्यामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे. तुम्ही शनिवार रविवार सुट्टी कशी घेऊ शकता?
आधी आधी जो नाही नाही, सुट्टी नाही घेतली. ऐका माझं,
तुमच्या खात्यामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे, जनतेचा आरोप आहे.
ती कुत्री होती का जनावर आहेत का ती?
ऐका तुम्ही माझं म्हणणं काय आहे, आधीच्या आश्वासनाचं नाही बोलत आहे मी. तुम्ही तुमची मागणी होती चौकशीची, चौकशी करून आज संध्याकाळी ऐका तुम्ही त्या माणसाचा रिपोर्ट पाठवून देतो.
मग आधी
आत्ताच्या आत्ता त्या माणसाला सक्तीच्या रजेवर पाठवतो.
आज काही कारवाई झाली काही सक्तीच्या रजेवरची?
तुम्ही अहवाल
नाही नाही नाही,
हा त्यांनी
आम्हाला
साहेब,
दाखवत
गुन्हा दाखल पाहिजे.
त्या व्यक्तीवर कारवाई होईलच ना.
तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल आताच्या आता झाला पाहिजे.
काय तो कारवाई झाली?
तुम्ही तात्काळ सुरुवात करा साहेब.
ऐका ऐका
6 दिवस झाले, विलंब नका करू.
ऐका ना, हो हो हो, बरोबर आहे.
उद्या जीवितहानी झाली मग नंतर अहवाल द्याल का?
मी तुम्हाला नाही नाही, हे बघ, ऐका ऐका ऐका, आज आता आमचे विस्तार अधिकारी तिथंच आहेत, ते थोड्या वेळात माघारी येतील.
अरे उठ, हे बघ कारवाई केली, उठ कारवाई केली, याला काय साहेब? आणि जनतेने न्याय मागायचं कुठं?
ऐका ना, ऐका ऐका, ते थोड्या वेळात माघारी येतील, त्यांचा रिपोर्ट घेऊन लगेच पाठवून देऊ. जसं तात्काळ तात्काळ आणि ते तात्काळ बोलू.
तात्काळ तात्काळ बोलवा आम्हाला, एक प्रत सुपूर्द करा त्यांना.
ते तिथे चौकशीला गेले, तिथंच आहे, तुम्हालाही माहिती आहे.
इथंच आहे ती जनता
त्यांना बोलून घ्या, आयरे साहेबांना पण ते चौकशी, ते प्राथमिक चौकशी तरी पाठवून देऊ, बोलून घ्या.
प्राथमिक चौकशीची जाऊ दे, तुम्ही चौकशी कराल काय? तुमच्या 2-3 वर्षात, 2 वर्ष 3 वर्षाची चौकशी तुम्ही 2 दिवसात करणार नाही, आम्हाला माहित आहे.
तुम्ही एवढ्या वर्ष चौकशीच करता सस्पेंड झाले पाहिजेत ते बस, दुसरा
हा हा हा,
तुम्ही 2 दिवसात होणार नाही तुमची चौकशी, आम्हाला माहिती आहे की 2 दिवसात होणार नाही.
आम्हाला निर्णयच नको.
तुम्ही एवढे दिवस केली नाही, 3-3 4-4 महिन्यामध्ये तुम्ही आता काही करणार नाही.
नाही नाही,
तुम्ही आता तोंडाला पानं पुसायला म्हणजे ते माहिती आहे, कारण की ते ग्रामसेवकला दप्तर आता पूर्ण करायला लावली होती. ते ग्रामपंचायतला जाऊन तुम्ही त्याला पाठीशीच घाला, एवढं आम्हाला माहित.
मी पाठीशी घालणार नाही.
का तुम्हाला त्यांचे पैसे भेटले का?
पाठीशी घालणार एवढे दिवस
तुम्हाला दिलाय का काय?
अहो मी पाठीशी घालणार नाही मी, तुम्ही ऐका माझं.
ते एवढे क्लिअर वाटतात ना तुम्हाला?
पूर्ण सपोर्ट आहे त्यांचा.
तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट्स मागून घ्या.
नाही नाही
जी लेडीज असेल तिच्या जेंट्सचे मागून, नवऱ्याचे मागून घ्या, आणि जेंट्स असेल त्याच्या बायकोच्या मागून घ्या ना.
मागवा स्टेटमेंट नाही, दूध
नाही नाही, जे काय
घ्या ना मागून.
का दूध पाणी हो, काय कारवाई नाही होणार.
तो स्टेटमेंट
तुम्हाला एवढा
साहेब.
त्याला स्टेटमेंट मागायला वेळ लागेल, पण जे तुमची चौकशी आहे ना तुम्हाला तेच सांगतो मी.
क्लिअर वाटतात ते तुम्ही त्यांना पाठीशी घालता?
अहो पण ते कागद ग्रामपंचायती शिक्के मारून दिलेत ना, ते कशाला वेळ पाहिजे त्याला? जे आम्ही आरोप केलेत
मग ते बघावं लागतील ना तिथं, मी तुम्हाला
ते का आम्ही घरी बनवलेत का?
बघायला किती टाइम जातो? तुम्हाला आम्ही अर्धा तासात दाखवू शकतो, तुम्हाला बघायला टाइम किती जातो?
स्वयाची माणसांना दिलेत ते
त्यांना आम्ही बोलून घेतोय, त्यांचा आम्ही अहवाल तत्काळ पाठवून देऊ.
ज्याच्यावर आरोप आहे ते दोन अधिकारी तुम्ही चौकशीला पाठवून ठेवले.
ते गुन्ह्यास पात्र असतील लगेच ते पोलीस स्टेशनला पण द्या.
ठेवलं नाही त्यांना सस्पेंड करा बस.
काही गुन्ह्यास पात्र आहे,
ऐका
आम्हाला लगेच
ज्या
गुन्हा नोंद करून घ्या
गुन्हा दाखल पाहिजे.
ज्या अभियान
एवढ्या एवढ्या वर्षामध्ये
गुन्हे दाखल होईल.
नाही तर मी स्वतः पेट्रोल
एवढ्या दिवस आम्हाला.
साहेब.
टाकून पेटून घेणार इथे.
ऐका ऐका ताई, ऐका, गुन्हे दाखल करण्यापेक्षा त्याची चौकशी करून आपल्याला पाठवावं लागेल.
साहेब, जनतेचा अर्थ नका बघू आता साहेब. तुम्ही 2019 ला कोणता GR आहे का? समितीचा अहवाल आल्यानंतर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो का नाही?
अपहार अपहार हो हो, नाही नाही,
होऊ शकतो ना?
अहवाल आल्यावर.
अपहार जर झाला असेल त्याची विभागीय चौकशी होणार, विभागीय चौकशी होणार.
तर होऊ शकतो ना? हा.